मॅडम, तुमच्या काय मागणी आहेत आणि कुठून आलेत तुम्ही? आणि
जय भीम. आम्ही डहाणू तालुक्यातून आलेलो आहे आणि मुलं इथे आमच्या डहाणूमध्ये पंधरा तारखेला घटना घडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाणाचं ते बॅनर लावलेलं, त्या बॅनरवरतून बॅनर काढलं आणि ते अगदी गलिच्छ पद्धतीने काढलं त्यांनी. तर त्याच्यात एक आमचा जो अन्याय आहे, बाबासाहेबांना जे मानणारे आहेत त्यांनी त्यांना बोललं का असं तुम्ही काढू नका, आम्ही कटर आणतो आणि कटरने काढून घेतो, तोपर्यंत तुम्ही पुढचे दोन बॅनर आहेत ते काढा. पण त्यांनी न ऐकताना तो जो नगरपालिकेचा झाडू असतो, काय फांद्या वगैरे काय काय फाडतात ते पाडतात पावसाळ्यामध्ये, त्या फांदीने तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाणाचा तो बॅनर आतून त्यांनी फाडला. मग तो एक एक माणूस बोलला, एक मुलगा, का असं तुम्ही करू नका, तर त्यांचं थोडे बोलाबाल झाली. पण मग आम्ही पोलीस स्टेशनला गेले का आम आमची कंप्लेंट होती, जो वैभव आवारे करून आहे, त्याचं नाव मला पूर्ण येत नाही पण जे थोडंफार माहिती येते, आपण काय त्यांच्या सं संग याच्यात नाही आहे, तर त्या त्याच्यावरती केस गुन्हा दाखल करा. आमचं म्हणायचं होतं का त्या तो एवढा गव्हर्नमेंट सर्व्हिसला जो पैसा घेतो, आज बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे म्हणून त्या पदावर आहे आणि त्याला नगरपालिकेचा तो शिवो का काय असं काहीतरी म्हणतात, पण त्यांनी ते त्याच्यावरती त्या लोकांनी गुन्हा दाखल केलाच नाही. आणि आमची ही मागणी आहे, आमची ही मागणी आहे का आमचे मुलं पंधरा सोळा तारखेपासून सोळा सतरा तारखेपासून इथे बसलेले आझाद मैदानावरती, तर आमची ही मागणी आहे का सरकारने आमच्याकडे तातडीने लक्ष द्यावं आणि ते त्यांनी बाबासाहेबांचा जो बॅनर त्यांनी फाडलेला आहे त्या माणसावरती कानूनी कारवाई आणि त्याच्यावरती केस करावे आणि आमच्या मुलांना इथून आझाद मैदानात रोज त्यांना मुक्ती भेटायला, म्हणजे इथे बसायला नको पाहिजे.
आता तुम्हाला सरकारला काय मागणी आहे? सरकारशी काय म्हणायचं? हां, मुक्तता द्यावी.
आझाद मैदानातून आझाद होऊन आपल्या आपल्या घरी बायको लेकरांमध्ये त्यांनी पुन्हा जायला पाहिजे, ही सरकारला कळकळीची विनंती आहे.
हं, धन्यवाद. ओके, धन्यवाद.